ये कौन आया रोशन हो गई महफिल किसके नाम से, मेरे घर में जैसे सूरज निकला है शाम से, ये कौन आया. मित्र हो, गणेशोत्सवासाठी सगळे चाकरमानी आपल्या गावी परततात आणि आपली घरं उघडतात. तेव्हा ही घरं कदाचित असंच म्हणत असतील. गणेशोत्सव अत्यंत धूमधामीत साजरा होतो. गणेशोत्सव बघावा तर कोकणातच बघावा. अकरा दिवस हा सण साजरा होतो, अतिशय आनंदात साजरा होतो आणि अनंत चतुर्दशीनंतर पुन्हा ही घरं बंद होतात आणि पुन्हा ती घरं उघडली जातात कधी माहीत आहे का? होळीच्या सणाला. इतर वेळी ही घरं बंद असतात. ती घरं एकमेकांशी बोलत असतील. अहो, ही घरं म्हणजे कोकणातलं सौंदर्य. ऐस पैस घरं, मोठं अंगण, इतकी सुंदर घरं. जसं कोकण सुंदर तसं ही घरंसुद्धा सुंदर. जसा कोकणी माणूस मायाळू तसं ह्या घरातली मायासुद्धा फार वेगळी, जीव लावणारी. मग ही घरं काय करत असतील इतर वेळी? इतर वेळी ही घरं बंद असतात आणि चाकरमानी काय करतात? आपल्या कामासाठी निघून जातात आणि फक्त या दोन सणांना या घरात येतात आणि ही घरं अतिशय देखणी बनतात, जास्त देखणी बनतात. मुळातच त्यांचं सौंदर्य असतंच असतं, पण चाकरमानी आपला मालक घरी आल्यानंतर ही घरं काय म्हणत असतील? असंच म्हणत असतील ना, ये कौन आया रोशन हो गई महफिल किसके नाम से, मेरे घर में जैसे सूरज निकला है शाम से, ये कौन आया. इतर वेळी घराच्या भिंती एकमेकांशी गप्पा मारत असतील, बोलत असतील. ह्या घरांचं सौंदर्य बघायचं असेल तर या घरात राहून बघायचं, अंगणात उभं राहून या घराकडे बघायचं, त्या घराची माया अनुभवायची, तिथली ऊब अनुभवायची. सगळं खूप खूप अगदी अप्रतिम आहे, अवर्णनीय असं आहे. खूप छान आहे हे. जसा कोकण सुंदर तशी इथली घरं सुंदर आणि दोन सणांना सुजना सजणारी ही घरं, त्यांचं सौंदर्यही काही वेगळंच. आणि हे दोन सण म्हणजे तिथली शान. खूप खूप बरं वाटतं. धन्यवाद.